तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्याला माहीत आहे की मुंबई पोलीसचं जे ग्राउंड चालू आहे याची आपण अंदाज जर सांगितला असेल किंवा मग मागच्या पाठीमागे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मुंबईचं पोलीसचं मी ग्राउंडचं मेरिट जे आहे ते काय सांगितलं होतं आणि मुंबई पोलीसचं जे मेरिट आहे ते कशाप्रकारे लागणार आहे, किंवा मी सांगितलं होतं की गेल्या वेळेस व्हिडिओमध्ये मागील दोन व्हिडिओमध्ये बनवले होते आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होते की मेरिट कमी लागणार आहे, मेरिट कमी लागणार आहे. पण तुम्ही म्हणलात की कशाच्या अंदाजावर तुम्ही सांगताय किंवा कसं काय मेरिट कमी लागू शकतं एवढं, तर ह्याचा मी तुम्हाला 100% पुरावा आणि प्रूफ सांगणार आहे. कारण की मुंबईचं मेरिट कमी लागण्याची कारणं जी आहेत ती तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. आपल्याला जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल, हा अजूनपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळत राहील. आता आपण बघणार आहोत की मुंबई पोलीसचं जे ग्राउंड आहे तर मुंबई पोलीसचं ग्राउंड आता सुरुवात आपण बघितलेली आहे की केव्हा झालेली आहे. तर सुरुवातीचे जे 8 दिवस होते ते मुंबई पोलीस ग्राउंडची तारीख जी निघाली होती आणि त्या दिवशीपासून आता ह्या आज 30 तारीख आहे. आता 1 2 7 8 तारखेपर्यंत पूर्णपणे ग्राउंड संपून जाईल. आणि इतक्या दिवसाचं आपण जर वर्गवारी केली आणि प्रत्येक दिवसाचं विद्यार्थ्यांना जर टॉपचे ग्राउंड मारलेले विद्यार्थी, आता मी तुम्हाला सांगत आहे की आमच्याकडे रोजच्या रोज, कारण की आम्ही आता सध्या मी रोज यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सोडतो आहे आणि त्यानंतर मला टेलिग्राम देखील आपलं चॅनल आहे, व्हॉट्सअप देखील ग्रुप आहे. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर मला रोजच्या रोज ज्या प्रत्येक दिवसाच्या ग्राउंडची पूर्णपणे लिस्ट येते, म्हणजे कुणाला किती मार्क पडले, म्हणजे असं कोणी समजू नका की आम्ही ग्राउंडला गेलो होतो आणि आपले मार्क लपवून ठेवू शकतो, कारण की ही जी लिस्ट आहे ते आमच्यापर्यंत रोजच्या रोज येत असते. कारण की रोज ग्राउंड झाल्यानंतर रोज संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान आम्हाला पूर्णपणे लिस्ट मिळून जाते आणि त्या लिस्टवर आम्ही रोजच्या रोज अभ्यास करून तुम्हाला सांगत आहेत की पूर्णपणे अंदाजे कट ऑफ काढण्याचं हे आहे. कारण की ही जी लिस्ट आम्हाला टाकली जाते ती कशाच्या आधारावर टाकली जाते, तर ती लिस्ट टाकण्याचे कारण जे आहेत की जे विद्यार्थ्यांना आता आपल्याला माहिती आहे की त्यांना देखील माहीत असते की पोलिसांना देखील माहीत असते की विद्यार्थी रोजच्या रोज बघत असतात की मुंबईचं ग्राउंड काय किती मेरिट लागणार आहे किंवा कशा प्रकारे मेरिट लागणार आहे, किंवा त्यांना अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी जे मेरिट अंदाजे आम्ही सांगत असतो, तर त्या मेरिटच्यानुसार आपण अभ्यास करून सांगत आहेत की मुंबई पोलीस मी तुम्हाला सांगितलं होते की 40, 41, 42 या दरम्यान मुंबईचं ओपनचं जे मेरिट आहे ते लागणार आहे आणि तशाच प्रकारे मेरिट लागणार आहे. कारण की जे आपण काल 29 तारीख होती, काल 29 तारखेची जी कट ऑफ म्हणजे ग्राउंडची विद्यार्थ्यांना मार्क पडलेले आहेत त्या यादीची पूर्णपणे जर मी चाचणी केली आणि कालची यादी जी बघितली आहे, जर तुम्हाला ती यादी बघायची असेल काल विद्यार्थ्यांना किती मार्क पडले किंवा 28, 27, 26 मागच्या जेवढ्या आतापर्यंत तारखा झालेल्या आहेत मुंबई पोलीसचं ग्राउंड चालू होऊन तेवढ्या प्रत्येक दिवसाची तुम्हाला तारखेचे प्रत्येक PDF मिळून जाईल. आणि खाली जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आणि व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन केलं मी खाली दिलेल्या लिंकनुसार, आणि तर तुम्हाला पूर्णपणे ती यादी मी तुम्हाला टाकून देईल. तुम्हाला ज्या दिवसाची पाहिजे असेल, जर तुम्हाला संशय असेल की समजा माझा मित्र ह्या दिवशी गेला होता, त्यानं जर मला खोटी मार्क सांगितले, समजा त्याला जर पडले असतील 38 तर त्याने सांगत असेल 40 पडले, तर असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा त्याची पूर्णपणे खरी जर मार्क बघायची असेल तर आपल्यापर्यंत सब सगळे पर्याय उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आता ह्या आधारावर मी तुम्हाला मेरिट सांगत आहे, कारण की आता मी तुम्हाला एक पुरावा दिला आहे की, आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही जाऊन बघू शकता आणि तुम्हाला पूर्णपणे यादी मेसेज टाका, त्यावर तुम्हाला यादी मिळून जाईल. तर ह्या प्रत्येक दिवसाची जी यादी येत असते आपल्यापर्यंत, विद्यार्थ्यांना किती मार्क पडले, तर सरासरी मी सांगत आहे, म्हणजे असं खोटं नाही सांगत, कारण की प्रत्येक दिवसाला जर समजा आपल्याला 1500 ते 2000 मुलं जर बोलवले तर त्यातील फक्त 500 ते 600 विद्यार्थ्यांना 45च्या पुढे मार्क असतात. म्हणजे आता मी रोज बघत आहे, कारण की म्हणजे असं नाही की रोजच्या रोज यादी चेक करतोय किती विद्यार्थ्यांना किती मार्क पडलेत, म्हणजे प्रत्येक वार गुणांची यादी ते सेपरेट डिव्हिजनमध्ये येतात, डिवायजेशनमध्ये केलेली आहे. 40च्या पुढचे, 45च्या पुढचे किंवा 47 आज ते मार्क देखील विद्यार्थ्यांना फार विद्यार्थ्यांना कमी आहेत आणि 45 मार्क देखील फार विद्यार्थी कमी आहेत. रोजच्या यादीमध्ये कमी 200 ते 300 किंवा 400-500 शेवट एका दिवशी जर ग्राउंड चांगले पडले तर त्या दिवशी त्यांना 45च्या पुढे 400-500 विद्यार्थी सापडतील. तर बाकीचे विद्यार्थी तुम्हाला सांगत आहे की त्यातील यादीतील कमीत कमी यादीतील 500 ते 600 विद्यार्थी पूर्णपणे फेल झालेले असतात. म्हणजे जर 2000 मुलं प्रत्येक दिवशी बोलवले आणि 2000मध्ये जर रोजच्या रोज 500-600 विद्यार्थी जर फेल होत असतील म्हणजे ग्राउंडला, आणि ते फेल म्हणजे 25च्या आत मार्क पडलेले, आणि 25च्या आपल्याला माहिती आहे 25 मार्क पडले की पास होत आहे, पण ते पासाला काय उपयोग नाही. आपल्याला जे कट ऑफ यादीत ग्राउंडला लेखी परीक्षा जर द्यायची असेल तर आपल्याला कट ऑफ यादीत बसावं लागते, आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणजे असं कोण नसतं की त्याला माहीत नसेल की ते कट ऑफ यादीमध्ये बसावं लागतं. तर ही 25च्या पुढील जे विद्यार्थी आहेत ते खालचे जे विद्यार्थी आहेत ते 500 ते 600 दररोजच्या रोज विद्यार्थी फेल होतात. आणि म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आकडा आहे, पण मी तुम्हाला सांगत नाही, कारण की बरेच विद्यार्थी ह्याच्यामध्ये फेल होत आहेत. आणि 7 ते 8 दिवस झालं कंप्लीट माझ्याकडे यादी येत आहे, ती 600-700 विद्यार्थी रोजच्या रोज फेल होत आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना कमी मार्क पडत आहेत आणि ह्या मार्कांनी पूर्ण गोष्टींच्या बाबी लक्षात घेऊन हे मेरिट मी तुम्हाला अंदाजे सांगत आहे की 41, 42, 43 ह्या दरम्यान मेरिट लागणार, म्हणजे 40 ते 45च्या दरम्यान, 45च्या पुढे ओपनचं मेरिट लागणार नाही. आणि बाकीची OBC इतर प्रवर्ग मी तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला पूर्णपणे मेरिट काय लागणार आहे, म्हणजे कशा प्रकारे अंदाजे मेरिट मी सांगत आहे ते कशा प्रकारे लागणार आहे, तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. आणि अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे ही मी तुम्हाला सांगत आहे ती रोजच्या रोज विद्यार्थ्यांची यादी आपल्यापर्यंत येत आहे आणि त्या यादीनुसार आपण बघत आहोत की, कारण की माझा जो मित्र आहे तो मुंबई पोलीसला रोजच्या रोज ग्राउंड चालू आहे आणि त्या ग्राउंडचा जर रोज तिथं बाहेर तुम्हाला जर बघितलं असेल, जर तुमचं लक्ष नसेल, समजा तुम्ही ग्राउंडला गेला असाल, कुठं काय गेला असाल, तर तिथं बाहेर एक बोर्ड असतो, फलक बोर्ड, त्या बोर्डावर प्रत्येक दिवसाची यादीचे पूर्णपणे मार्काचे जे फोटो चिटकवलेले असतात. म्हणजे आज समजा 21 तारीख आहे, 21 तारखेला जे ग्राउंड पडलेले आहेत, म्हणजे उद्या समजा 22 तारखेला जर गेला तर 22 तारखेला सकाळ सकाळ आपल्याला ती ग्राउंडची यादी बघायला मिळते. म्हणजे आज या दिवसाला प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव, त्याचा चेस्ट नंबर, ॲप्लिकेशन नंबर आणि त्याला पडलेले गुण ग्राउंडमध्ये ते पूर्णपणे तिथं चिटकवलेले असतात आणि त्याचा फोटो काढून रोजच्या रोज आपला मित्र एक जण पाठवत आहे. कारण की तिथं काही विद्यार्थी आपले असे आहेत की तिथं स्थायिक आहेत आणि रोजच्या रोज ग्राउंडला बघाय जात आहेत. म्हणजे समजा ज्यांनी भरलेला आहे, फॉर्म भरलेला आहे, मुंबईमध्येच राहायला गेलेले आहेत किंवा तिथे अकॅडमी लावलेली आहेत. आणि ते विद्यार्थी काय करतात की तिथं जाऊन रोजच्या रोज, कारण की मी त्यांना सांगितलेलं आहे की जर विद्यार्थी कोणते स्थायिक असतील आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत जर कोण असेल बघणारं तर तिथे आपल्याला वैयक्तिक कॉन्टॅक्ट केले करून काय विद्यार्थी आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि त्या विद्यार्थ्यांनी काय केलं आहे की रोजच्या रोज ग्राउंडला जाण्याची म्हणजे बघण्याची सवय असते बाहेर, म्हणजे आता ग्राउंडमध्ये म्हणजे आतमध्ये प्रवेश देऊ देत नाहीत, जे बाहेर थांबून बाहेर प्रेक्षक असतात ग्राउंडच्या बाहेर उभारलेले आहेत किंवा नातेवाईक कोण असतात तर त्यांच्यामार्फत तिथंच बाहेर उभारून तिथंच बाहेर जे फोटो चिटकवलेले आहेत, प्रत्येक लिस्ट चिटकवले आहे, त्या लिस्ट आपल्यापर्यंत रोजच्या रोज फोटो येत आहेत. त्यामुळे जर तुम्हाला ते असं म्हणजे नाही की कुठल्याही कशाच्या बेसवर तुम्ही मेरिट सांगत आहेत, तर मी पूर्णपणे माहिती घेऊनच सांगत आहे की कशा प्रकारे विद्यार्थ्यांना मार्क पडत आहेत आणि एवढ्या कमी प्रमाणात विद्यार्थ्यांना मार्क पडत आहेत. त्याच्यामुळे मेरिट देखील यावर्षी 100% म्हणजे 101% मेरिट कमी लागणार. आणि ज्याला 40च्या पुढे मार्क आहेत त्याने डोळे झाकून पोलीस भरतीचा अभ्यास करणे म्हणजे हे एक ध्येय ठेवायचे, कारण की मुंबई पोलीसला भरला असेल तर तुम्ही 100% अभ्यास करायला पाहिजे, कारण मेरिट जे आहे ते आपल्याला माहिती आहे एकदम कमी लागणार आहे. 40 पर ज्याला 40+ मार्क आहेत, कुठल्याही कास्ट असू दे, ओपन सोडून कुठलीही कास्ट, त्याने 100% अभ्यास करायला हरकत नाही ना. ओपनच्या विद्यार्थ्यांचा करू शकता, कारण की काही सुद्धा सांगता येत नाही, समजा 40 किंवा 40+ सुद्धा मेरिट लागू शकतं, तर इतक्या कमी प्रमाणात मेरिट सुद्धा ओपनचं लागू शकतं. आणि बाकीच्या कास्टचा तुम्ही विचार करा किती प्रमाणात खाली येईल, 36पर्यंत शेवट मेरिट लागण्याची शक्यता आहे. आणि मुलींचा देखील तसंच आहे, प्रत्येक दिवसाची यादी येत आहे. आणि जर आणखीन तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता ते आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जे नवीन विद्यार्थी असेल ज्यांना माहीत नाही की पूर्णपणे खरीखुरी माहिती मी सांगत आहे आणि संपूर्ण तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत, आता मी तुम्हाला आजचा दिवस सांगत आहे आणि ज्या दिवशीपर्यंत तुमचं मेरिट लागत नाही त्या दिवशीपर्यंत तुमची लेखी परीक्षा होत नाही तोपर्यंत आपले यूट्यूब चॅनल यूट्यूब व्हिडिओ येतच राहतील आणि तुम्हाला खरेखुरी संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत मिळत राहील. आणि ह्याच्या पुढचा मी व्हिडिओ सांगणार आहे, कारण की मुंबई पोलीससाठी कशा प्रकारे कुठल्या घटकावर आपण जास्त फोकस केलं पाहिजे अभ्यास करताना. तर आपल्याला माहिती आहे की जे आपण दरवर्षी अभ्यास करत असतो, आपण जर समजा मुंबईला फॉर्म भरला तर तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याचे जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. समजा बहुमुंबईला विचारलेला आहे तर मुंबईच्या स्थानिक लेवलचे प्रश्न विचारले जातात, मग मुंबईतल्या घडामोडी, महापौर इत्यादी, महानगरपालिका, अशा प्रकारे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात आणि ह्याच्यामध्ये विद्यार्थी जास्तीत जास्त मार्क जातात. आता विद्यार्थी काय करतात की जर कोणी तुम्ही सह्याद्री अकॅडमीचा ठोकळा घेतला असेल किंवा